हाय, हॅलो, नमस्कार. मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला करते आहे सुरुवात. तर बघा, मला खूप साऱ्या ताईंचे DM येत आहेत, पर्सनली कमेंट्स येत आहेत, पर्सनल नंबरवरती मेसेजेस येत आहेत की ताई, आम्ही तुझ्या सांगण्याप्रमाणे उलन रंगोलीचा व्यवसाय सुरू तर केला, पण आमचे प्रोडक्ट हे विकल्याच जात नाही, काय करायचं? तर बऱ्याचशा, फक्त त्याच ताईंचा नाही तर बऱ्याचशा ताईंचा हाच प्रॉब्लेम असतो की फक्त उलन रंगोली मॅटच नाही तर भरपूर सारे असे आपण प्रोडक्ट हे सेलिंगला काढतो किंवा एखादा व्यवसाय, घरगुती व्यवसाय सुरू करतो ना, त्यावेळेस आपल्याला मोठा प्रश्न हाच पडतो की आपलं जे प्रोडक्ट आहे ते सेलिंग कसं करायचं किंवा त्याचं सेल करण्याचे मार्ग कोणते कोणते आहे किंवा काय. बऱ्याचशा ताईंचे असे प्रश्न आहेत. तर बघा, असे 10 कारणं आहे ज्या कारणांमुळे तुमचं प्रोडक्ट हे सेल होत नाहीये. तर मला अजिबात वेळ मिळत नाहीये, तरी मी वेळात वेळ काढून हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. ते 10 कारणं तुम्ही बघा, नोटबुकमध्ये नोट डाऊन केले, मी सगळा सर्वे केला की असे कोणते कोणते कारणं आहेत की त्या कारणांमुळे माझ्या ताईंचं सेलिंग म्हणजे जे प्रोडक्ट आहे ते सेल होतच नाहीये. तर असे म्हणजे डिटेलिंग अभ्यास करावा लागतो किंवा डिटेलिंग तुमच्यापर्यंत माहिती आणण्यासाठी मला तेवढा वेळ घ्यावा लागतो, त्यामुळे आपले व्हिडिओज आहे ना थोडेसे उशिरा येत आहेत. पण काही हरकत नाही, उशिरा जरी आले तरी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी घेऊन येत असते. अशा बऱ्याचशा ताईंच्या कमेंट्स पण आहे की ताई तू व्हिडिओ उशिरा का होईना आणते, पण अगदी युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह असे व्हिडिओ असतात. तर आजचा पण व्हिडिओ हा अगदी इन्फॉर्मेटिव्ह झालेला आहे. 10 कोणते असे कारणं आहेत ज्यामुळे तुमचं प्रोडक्ट हे सेल होत नाही. फक्त उलन रंगोलीबद्दलच आज सांगणार नाही आहे मी, त्या पण प्रोडक्टबद्दल सांगणार आहे. म्हणजे फक्त उलन रंगोलीच नाही तर तुम्ही जो पण प्रोडक्ट मार्केटमध्ये आणता आहे किंवा ज्या पण प्रोडक्टची तुम्हाला सेलिंग करायची आहे ती कशा पद्धतीने तुम्ही करू शकता किंवा तुम्ही अशा कोणत्या चुका करतात जेणेकरून तुमचं जे प्रोडक्ट आहे ते सेल होत नाही, बरोबर. तर व्हिडिओ हा कुठेही स्किप करायचा नाही आहे, कारण कुठेही स्किप केला मध्ये आधी केला तर महत्त्वाचे पॉईंट तुमच्याकडनं सुटून जातात, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. तर बघा, सगळ्यात आधी कसं आहे ना की आपल्याला जे आपलं जे प्रोडक्ट आहे त्याची मार्केटिंग करण्यासाठी आपल्याला फक्त लोकल मार्केटवरती डिपेंड अजिबात राहायचं नाहीये. मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगत येते, 4 महिने झाले माझा मी व्यवसाय सुरू केलेला आहे. जसं मी व्यवसाय सुरू केला त्याच्या 15 दिवसातच मी लगेच माझे अनुभव तुमच्यासोबत मी शेअर करायला लागले. तेव्हापासून मी सांगतेय की तुम्ही लोकल मार्केटवरती डिपेंड राहू नका, लोकल एरियावरती डिपेंड राहू नका, नातेवाईकांवरती डिपेंड राहू नका. तुम्ही कोणताही व्यवसाय सुरू कराल ते प्रोडक्ट सेल करण्यासाठी अजिबात नातेवाईकांवरती डिपेंड राहू नका. आपल्या आजूबाजूचा जो एरियामधले, परिसरामधले, आपल्या सोसायटीतले, आपल्या घराच्या शेजारचे लोक जे आहेत त्यांच्यावर पण डिपेंड राहू नका. म्हणजे ते आपल्या वस्तू खरेदी करतील, चला आपण हा व्यवसाय सुरू करूया आणि ते आपल्या वस्तू खरेदी करतील, अजिबात नाही, असं अजिबात होत नसतं. त्यामुळे जर तुमचं शॉप असेल तर वेल अँड गुडच आहे, पण मी फक्त तुम्हाला सजेस्ट करेल की सोशल मीडियाचा आधार घ्या. तुमचं कोणतंही मार्केटिंग करायचं असेल, कोणतंही प्रोडक्ट जर मार्केटमध्ये तुम्हाला आणायचं असेल तर एकमेव पर्याय तो आहे म्हणजे सोशल मीडिया.
ते मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगते, कारण सोशल मीडियावरती गेले मी 2 वर्ष झाले मेहनत घेतीये, 2 वर्ष झाले मी सोशल मीडियावरती काम करतीये. त्या काम करण्याच्या याच्यावरून मला असे अनुभव आले की बघा, जरी 2 वर्ष झाले ना मी सोशल मीडियावरती काम करतीये आणि मला गृह उद्योग सुरू करून किंवा माझा उलन रंगोलीचा मॅटचा उद्योग सुरू करून मला हार्डली 3 ते 4 महिने झालेले आहे. पण तुम्हाला खऱ्या अर्थाने सांगेल की मला लोकल मार्केटमधून इतका रिस्पॉन्स मिळाला नाही जेवढा रिस्पॉन्स मला आपल्या इंटरनेटद्वारे मिळाला किंवा सोशल मीडियाद्वारे मिळाला. तर जास्त करून मला रिस्पॉन्स हा माझ्या यूट्यूब चॅनलकडून मिळाला आणि इन्स्टावर मिळाला. फेसबुक मी यूज करत नाही, मला फेसबुक यूज करायला आवडत पण नाही आणि मेन म्हणजे थोडंसं ते किचकट वाटतं, त्यामुळे मी फेसबुकवरती तर नसते. तुम्हाला त्याची आवड असेल किंवा तुम्हाला त्यातलं समजत असेल तर तुम्ही त्याचा यूज करू शकता डेफिनेटली. पण मी सोशल मीडियावरती फक्त यूट्यूब आणि इन्स्टाचाच उपयोग करते. तर आता इन्स्टा आणि यूट्यूबवरती पण जर कम्पेअर करायला गेलं तर मला यूट्यूबकडून जास्त रिस्पॉन्स मिळाला. त्याचं कारण असं की 2 वर्ष झाले आपण यूट्यूबवरती काम करतोय, जसं तुम्ही आता हा माझा व्हिडिओ यूट्यूबवरतीच बघताय, बरोबर ना, तर त्याचा फायदा मला झाला. तर याच्यात मागचं सांगण्याचं तात्पर्य एकच की तुम्ही सोशल मीडियाचा आधार घ्या. आता सोशल मीडियाचा आधार घ्यायचा म्हणजे काय करायचं नेमकं, सगळ्यात आधी तर तुम्ही इन्स्टा अकाउंट ओपन करायचं आहे आणि यूट्यूब अकाउंट ओपन करायचं आहे. यूट्यूब असो की इन्स्टा असो, ह्या दोन्ही पण सोशल मीडिया जे प्लॅटफॉर्म आहे त्यांना तुम्हाला तब्बल 3 महिने द्यावे लागतात. 3 महिने कंटिन्युअसली त्यावरती काम करावं लागतं, तेव्हा कुठे जाऊन आपले व्हिडिओ ह्या व्हायरल होत असतात. आणि व्हायरल होण्यासाठी पण काही बेसिक सेटिंग्स असतात, त्या सेटिंग्स पण करून घ्यायच्या असतात, तेव्हा कुठे आपले व्हिडिओ हे व्हायरल होत असतात. आता व्हिडिओ व्हायरल होण्याचं दुसरं कारण म्हणजे काय, तर ट्रेंडिंग सॉन्ग लावायचे असतात. जे ट्रेंडमध्ये सध्या जे सॉन्ग चालतात तर तेच सॉन्ग आपल्या व्हिडिओ मागे लावायचं असतात, बॅकग्राऊंड सॉन्ग तेच लावायचं असतं, जेणेकरून आपले व्हिडिओ व्हायरल होतात, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ हे शेअर होत असतात आणि मग त्यानंतरून आपल्याला त्यामधून ऑर्डर्स त्या मिळत असतात. तर आता सोशल मीडियावरती काम करायचं म्हणजे काय, तर बघा, सगळ्यात आधी आपण जो व्यवसाय करतो त्यामध्ये आपल्याला भरपूर सारं असं म्हणजे व्हरायटी आपण त्याच्यामध्ये द्यायच्या असतात. आता बघा, मी सुरुवातीला उलन रंगोलीच फक्त मॅट सुरू केल्या होत्या की मी स्वतः फक्त मॅट बनवणार आणि त्या विकणार. मग हळूहळू मी काय केलं की हळूहळू मी त्यासाठी लागणारी उलनसुद्धा मी सेल करायला लागले. मी मार्केट फिरले किंवा आउट ऑफ स्टेशनवरून मी उलन मागवली. ज्या लेडीजला उलन कमी पडते किंवा ज्या लेडीजला उलन मिळत नाही, हा व्यवसाय सुरू करायचा आहे, त्या लेडीजसाठी मी उलनसुद्धा प्रोव्हाइड करायला लागले. म्हणजे रंगोली मॅटसोबत मी उलन पण द्यायला लागले. आता उलन द्यायला लागले पण बऱ्याचशा लेडीजला रेझिनचा प्रॉब्लेम यायला लागला, रेझिन पण त्यांना मिळत नव्हतं. मग मी असं विचार केला की आपण साधारण एक असं किट तयार करूया आणि त्या किटमधून असं म्हणजे महिलांना असं काहीतरी भेटलं पाहिजे की त्यांचा अगदी कमी दरामध्ये व्यवसाय सुरू होईल. तर असं काहीतरी नवीन नवीन आपल्या डोक्यामध्ये आयडियाज ह्या आल्या पाहिजे आणि नवीन नवीन आपण काहीतरी लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. आता बघा, सुरुवातीला उलन रंगोली मॅट विकल्या, त्यानंतर मग किट तयार केलं, रंगोलीचं किट तयार केलं. त्याच्यामध्ये आपण ग्लूगन देतो, ग्लू स्टिक देतो, रेझिन देतो आणि रंगोली मॅट सॉरी उलन देतो, बरोबर. हे असं साधारण किट तयार केलं. मग काही दिवसांनी असं वाटलं की लेडीजला ड्रॉइंग काढायचा म्हणजे हे येतोय, डिझाईन ड्रॉ करण्याला प्रॉब्लेम येतोय, त्यामुळे त्या व्यवसाय सुरू करू शकत नाही. मग त्यानंतर आपण ट्रेसिंग सुद्धा प्रोव्हाइड करायला सुरुवात केली. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे माझं की फक्त एका याच्यावरती बसू नका, नवनवीन काहीतरी तुमच्या बिझनेसमध्ये तुम्ही आणण्याचा प्रयत्न करा, नवनवीन काहीतरी मीडियापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि तो मीडियापर्यंत पोहोचवण्याचा जरिया म्हणजे मी तुम्हाला सांगितलं यूट्यूब आणि काय म्हणता Instagram. ओके, त्यानंतर यूट्यूब आणि Instagramवरती जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करतो त्यावेळेस त्या व्हिडिओची क्वालिटी पण एकदम बेस्ट असायला हवी, एकदम प्रकाश व्यवस्थित त्याच्यावर दिसायला हवा, जेणेकरून आपलं प्रोडक्ट जे आहे ते लोकांपर्यंत व्यवस्थितपणे दिसलं पाहिजे. बघता क्षणी असं वाटलं पाहिजे की अरे वा, खरंच काहीतरी बात आहे या प्रोडक्टमध्ये आणि त्यांनी आपल्याकडनं ते परचेस केलं पाहिजे. तुमचं जे प्रेझेंटेशन आहे व्हिडिओचं ते सुद्धा अतिशय सुंदर असं झालं पाहिजे. ओके, तिसरा पॉईंट म्हणजे किंमत योग्य नाही, स्पर्धेनुसार किंमतची ऑफर द्या. आता बघा, आपण जेव्हा आपल्या प्रोडक्टची किंमत सांगतो मार्केटमध्ये तर ती खूप अशी वाटते लोकांना आणि ऑब्व्हियसली ती वाटतेच, कारण त्यांना त्याचं महत्त्व कळलेलं नसतं. जेव्हा ते स्वतः सुरू करतात ना त्यावेळेस ते आपल्याला म्हणतात की हो खरंच खूप मेहनत आहे बरं का यामध्ये आणि खरंच याची किंमत एवढी लावलीच पाहिजे. पण कसं असतं, स्वतःला अनुभव आल्याशिवाय त्या गोष्टी होत नसतात. त्यामुळे काय करायचं की स्पर्धेनुसार आपल्या किमती, ज्या प्रोडक्टच्या किमती आहेत त्या खाली वर वगैरे करत राहायच्या आणि त्यानंतर काही सणसूद आले तर मग त्याला ऑफर वगैरे सुद्धा लावायचे असतात. व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, त्यामुळे मी अगदी शॉर्टकटमध्ये तुम्हाला फास्टमध्ये सांगते की कसं आपलं प्रोडक्टचं हे सेलिंग मार्केटिंग केलं पाहिजे. त्यानंतर चौथा पॉईंट म्हणजे सोशल मीडियावरती नियमित पोस्ट द्या. आता काय मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की तुम्ही यूट्यूबवरती काम करा किंवा इन्स्टावरती काम करा, तुम्हाला 3 महिने हे कंटिन्युअसली सोशल मीडियाला द्यायचेच आहे, कंटिन्यू पोस्ट टाकायचे आहे. वेळात वेळ काढून का होईना तुमचं जे काही प्रोडक्ट आहे ते लोकांपर्यंत रोज पोहोचलं पाहिजे. रोज नवीन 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 त्यांच्या डोक्यावरती असे हॅमर झालं पाहिजे की Instagram खोललं ना की आपलंच पेज त्यांच्यासमोर पहिल्यांदा ओपन झालं पाहिजे आणि काहीतरी नाविन्य त्याच्यामध्ये असलं पाहिजे. ओके, हा पण तुमच्या लक्षात आला असेल. आता पाचवा पॉईंट म्हणजे कस्टमरचे रिव्ह्यू नाही घेत कोणी कोणी. आता मी माझंच सांगेल, कस्टमरचे रिव्ह्यू मला भरपूर येतात, इतके प्रचंड प्रमाणात रिव्ह्यू येतात ना आणि सगळे चांगलेच येतात, पण ते पोस्ट करायला सुद्धा माझ्याकडे टाइम नाही आहे. मी मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की कमेंट्स पण इतक्या छान छान येतात, त्या मला कम्युनिटी पोस्टला लावायच्या आहे, पण ते करायला माझ्याकडे सध्या टाइम नाही आहे, कारण की मी ऑलरेडी सोशल मीडियाला भरपूर वेळ दिलेला आहे आणि त्याचाच मुनाफा म्हणून मला आता इतकं काम मिळतं, इतकं काम मिळतं की मला सोशल मीडियाला द्यायला टाइम मिळत नाहीये असं समजूया. पण तुम्ही तसं नाही करायचंय, तुम्ही 3 महिने कंटिन्युअसली काम करायचं. एखादी दोन जरी तुमची ऑर्डर बुक झाली किंवा कस्टमरपर्यंत तुमची ऑर्डर गेली तर तुम्ही स्वतःहून त्यांना सांगायचंय की तुम्ही रिव्ह्यू द्या तुमचा आला, तुम्हाला कसं वाटलं प्रोडक्ट ते मला सांगा, जेणेकरून मला सुद्धा सॅटिस्फॅक्शन होईल आणि त्यामध्ये असणाऱ्या चुका ते सुद्धा तुम्हाला समजणार आहे. कस्टमरला एकदा प्रोडक्ट दिलं म्हणजे आपला विषय तिथे संपत नाही, तर आपण त्यांच्याकडनं रिव्ह्यू घ्यायचा असतो आणि त्यांना विचारायचं असतं की माझं प्रोडक्ट तुम्हाला आवडलं का किंवा तुम्हाला आणखी त्यामध्ये काय चेंजेस करून हवे आहे, जेणेकरून मी नेक्स्ट कस्टमरला ते चेंजेस करून देऊ शकते. आपल्या चुका ह्या सुधारण्याचा प्रयत्न करायचा, कधी पण व्यवसायामध्ये हा एक पॉईंट लक्षात ठेवायचा. ओके, आता सहावा पॉईंट, रिप्लाय उशिरा देणे. आता बऱ्याचशा जणींचं काय होतं की कामाच्या व्यापामध्ये घर वगैरे सांभाळून आहे ना मेसेजला रिप्लाय ना हा उशिरा दिला जातो. पण असं करायचं नाही, तुम्ही मेसेजला रिप्लाय द्यायचा, तुम्हाला खूप मोठा आन्सर द्यायचा आहे ना तर त्या ताईंना शॉर्टकटमध्ये सांगायचं, ताई मी तुम्हाला थोड्या वेळाने रिप्लाय देते, एवढं टाईप करायला काही जास्त वेळ लागत नाही, पण रिप्लाय हा मस्ट आहे, रिप्लाय हा द्यायचाच आहे. जेवढा क्विक तुम्हाला रिप्लाय समोरच्याला देता येईल ना तेवढं समोरचा इंटरेस्ट म्हणजे दाखवतो आणि इम्प्रेस सुद्धा होतो की नाही ह्या ताईने आपल्याला लगेच रिप्लाय दिलेला आहे आणि ऑर्डर बुक व्हायला वेळ लागत नाही. हा माझा पर्सनली अनुभव आहे.
ज्या पण ताईंनी आतापर्यंत आपल्याकडनं प्रोडक्ट घेतलेले आहे त्या ताईंना मी क्विक म्हणजे लगेच माझ्याकडनं मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. भले एखादं काम मी बाजूला ठेवेल, स्वयंपाक करता करता मी रिप्लाय देईल. तुम्हाला खोटं वाटेल की माझा स्वयंपाक जो चालतो ना तिथे माझ्या बाजूला मोबाईल असतो. कधी काही वाजला, लगेच मेसेज वाजला की मी आधी तो स्वयंपाक बाजूला ठेवते, आधी रिप्लाय देण्याचं काम करते. कारण की आपण गृहिणी आहोत, घरून उद्योग करत आहोत, आपल्याला घर पण सांभाळणं आहे आणि व्यवसाय पण सांभाळणं आहे, बरोबर की नाही? <coughs> फास्ट बोलते, खूप समजून घ्या, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो, मग तुम्ही मध्ये स्किप करता, बरोबर? तर आपण एक गृहिणी असल्यामुळे आपल्याला घर पण सांभाळायचं आहे आणि व्यवसाय पण सांभाळायचा आहे, ते दोन्ही गोष्टी आपल्याला बॅलन्स करता आल्याच पाहिजे. त्यामुळे लवकर रिप्लाय द्यायचा आहे मेसेजेसना. ओके, नंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुंदर पॅकेजिंग. आता सगळं झालं, सोशल मीडियावरती आपण आपल्या ॲड केल्या, आपल्याला ऑर्डर पण आली, पण पॅकेजिंगचं काय? पॅकेजिंग सुद्धा अतिशय सुंदर अशी दिली पाहिजे. तुम्हाला खोटं वाटेल की आता भरपूरशा ताईंच्या अशा कमेंट्स होत्या की ताई तुमची पॅकेजिंग बघून आम्ही तुम्हाला ऑर्डर देत आहोत, तुमची पॅकेजिंग मला आवडली त्यामुळे आम्ही ऑर्डर देत आहोत. पॅकेजिंगला पण सगळ्यात खूप महत्त्व आहे. आता सुरुवातीला मी पॅकेजिंग करायची तेव्हा thank you card वगैरे असं सगळं टाकायचे, पण आता सध्या खरंच मला टाईम मिळत नाहीये, त्यामुळे आता एवढंच काय तर मी एवढं नोट लिहायचे त्याच्यावरती की ताई तुमच्या फ्युचरच्या बिझनेससाठी तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा, तुम्हाला काही अडचण आली तर मला नक्की कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला नक्की हेल्प करेल तुमचा व्यवसाय वाढण्यामध्ये वगैरे वगैरे. तर अशा पद्धतीच्या सुद्धा आपण नोट लिहून म्हणजे टाकू शकतो. तर तुम्ही नवीन नवीन आहात यामध्ये तुम्हाला करणं गरजेचंच आहे. असं नाही आहे की जुनं झालं म्हणून करायचं नाही, पण मला पर्सनली टाईम मिळत नाही आहे तेवढ्या गोष्टींना, पॅकेजिंगला वगैरे पण वेळ लागतो, ह्या गोष्टीसुद्धा करायला वेळ लागतो, त्यामुळे मी सध्या ते बंद केलेलं आहे. पण तुम्ही तसं करू नका, तुमचा व्यवसाय तुम्हाला ग्रो करायचा असेल तर या छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला नक्की फॉलो करायच्या आहे. आता दुसरं म्हणजे काय, मार्केटिंग कमी आहे, म्हणजे तुम्ही तुमचे जे प्रोडक्ट आहे ना त्याची मार्केटिंग तुम्ही कमी करतायत असं आहे. आता लोकलवरती तर तुम्ही बसलेला असणार, लोकल मार्केटवरती तर ऑब्व्हियसली तुम्ही सोशल मीडियावरती तुमची मार्केटिंग कमीच करत असणार ना. तर रोज एक रील्स टाकायची आहे Instagramवरती आणि YouTubeवरती, दोन्हीकडे तुम्ही चॅनल मेंटेन करायचा आहे. तिथे तुम्ही रोजच्या रील्स टाकायच्या आहे, स्टोरीज टाकायच्या आहे, त्यानंतर WhatsAppला स्टेटस ठेवायचा आहे आणि आपल्या लोकल ग्रुपमध्ये सुद्धा आपण काय नवीन नवीन बनवतोय, काय नवीन नवीन आपण आणू शकतो लोकांसाठी मार्केटमध्ये, ते सगळं काही सोशल मीडियाद्वारे तुम्ही स्प्रेड करायचं आहे. ओके, त्यानंतर रेग्युलरपणा म्हणजे कन्सिस्टन्सी, मला तो शब्द म्हणता येत नाही म्हणून, तर थांबू नका. तुम्हाला असं वाटलं ना, कधी कधी ना खूप लेडीज अशा असतात की पटकन डिमोटिवेट होऊन जातात, एक रील टाकतात, दोन रील टाकतात, त्यांना 5, 6, 10, 15 असे व्ह्यूज आले ना की लगेच थकून जातात, लगेच म्हणतात अरे व्ह्यूजच येत नाही, व्ह्यूजच येत नाही, आपली व्हिडिओ ही लोकांपर्यंत पोहोचतच नाही, तर आपलं सेल कसं होणार. अरे पण मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं कंटिन्युअसली 3 महिने तुम्हाला द्यायचे आहे. 3 महिने म्हणजे काय, एका महिन्यामध्ये असतात 30 दिवस, 30 दिवसाला 30 तुमच्या व्हिडिओज ह्या बनल्याच पाहिजे, टाकल्या गेल्याच पाहिजे, बरोबर की नाही. तर रोज तुम्ही सोशल मीडियाला टाइम द्या आणि रोज तुमच्या ह्या व्हिडिओ पोस्ट करत चला. का व्हायरल होणार नाही, बाकीच्यांच्या व्हायरल होतं, तुमच्या पण तर व्हायरल होतीलच ना. तर व्हिडिओ व्हायरल कशा करायच्या, त्याच्या सेटिंग्स कशा आहेत त्या आधी YouTubeवरती सर्च करा आणि मग नंतर Instagramच्या आणि YouTubeच्या सेटिंग्स करून घ्या आणि तुमचं पण व्हिडिओ हा व्हायरल नक्की होतील 100% फक्त त्यामध्ये रेग्युलरपणा असला तरच होणार आहे. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे 10वा पॉईंट तो आहे, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे ऑडियन्स चुकीची निवडता. आता कसं होतं मला सांगा, तुम्ही आपलं उलन रंगोली मॅटचा व्यवसाय आणि तुम्ही त्याची ॲड जर पार्लरच्या याच्यावर करत असाल, ब्युटिशियनच्या याच्यावर करत असाल, कॉस्मेटिकच्या याच्यावर करत असाल तर तुमचं सेल होणार आहे का? तर नाही. जिथे तुमचं ऑडियन्स आहे, जिथे तुमचं प्रोडक्ट विकत घेतलं जाणार आहे त्याच प्लॅटफॉर्मवरती किंवा त्याच दिशेने तुम्ही जायचं आहे आणि तिथेच आपलं प्रोडक्ट जे आहे ते सेल करण्याचा प्रयत्न करायचा आहे. I hope तुम्हाला हे 10 पॉईंट लक्षात आले असतील. मी खूप घाईघाईने व्हिडिओ बनवतीये, पण अगदी महत्त्वाची व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येते. मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की मी ज्या टिप्स तुम्हाला दिलेल्या आहेत त्या टिप्स कोण कोण फॉलो करत आहे आणि हे पण कमेंट सेक्शनमध्ये सांगा की ह्या टिप्स वापरून तुम्हाला फायदा झाला की नाही झाला. अजून तर नाही येणार त्याच्या लगेच कमेंट, 3 महिन्यानंतर येऊ शकता कदाचित, कारण सोशल मीडियाला आपल्याला 3 महिने द्यावेच लागतात. ओके, तर तुमचे जे डाऊट आहे ते क्लिअर झाले असतील की तुम्ही तुमचं प्रोडक्ट हे कसं सेल करू शकता. कमी वेळेमध्ये भरपूर सारी अशी माहिती द्यायची असती पण ती देऊ शकत नाही, कारण की वेळ खूप महत्त्वाचा असतो. मला बाकीचे पण कामं आहे. ट्रेसिंगचे इतक्या ऑर्डर आहे ट्रेसिंगच्या की त्याची व्हिडिओ बनवून टाकायला सुद्धा वेळ मिळत नाही आहे मला. खूप सारे ऑर्डर्स आणि घर सांभाळून ते करून म्हणजे जरा डोही जडच जाता येते, पण करायचं आहे, ठाणली आहे एकदा तर करूनच दाखवायचं आहे. ओके, तर चला आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. नक्कीच आवडला असेल तर जास्तीत जास्त ताईंपर्यंत शेअर करा. मी लाईक म्हणणार नाही, कमेंट्स म्हणणार नाही, पण ताईंपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्या ताईंना सुद्धा या व्हिडिओचा फायदा होऊ शकतो. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.